नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज दिवाळी स्पेशलमध्ये आपण बघणार आहोत पातळ पोह्यांचा चिवडा. पोहे आळू न देता अगदी व्यवस्थित सोप्या पद्धतीने चिवडा कसा करायचा हे मी आज सांगणार आहे. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर चिवड्यासाठी लागणारं बेसिक साहित्य मी आधी दाखवून घेते. इथे भाजलेली चण्याची डाळ आहे, तिला डाळ किंवा फुटाणे म्हणतात, ते घेतलेत मी. शेंगदाणे आहेत, काजू आहेत, सुक्या खोबऱ्याचे काप आहेत. तर हे सगळं जे प्रमाण आहे ना ते आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करायचं आहे. ज्याला शेंगदाणे जास्त आवडतात त्याने शेंगदाणे घ्यावेत जास्त, काजू आवडतात त्याने काजू घ्यावेत. सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा पातळ कापून घ्यायचेत आपल्याला, जाड कापायचे नाहीत. या व्यतिरिक्त हिरवी मिरची जितकं तिखट आवडतं त्यानुसार प्रमाण कमी जास्त करा आणि कढीपत्ता. इथे लसूण पण लागते, मी सांगायची विसरले, मी व्हिडिओमध्ये नंतर दाखवले. मसाल्यांमध्ये हळद, धणे पावडर आणि जिरे पावडर. धणे पावडर जिरे पावडर एक एक मोठा चमचा घेतलेला आहे आणि हळद पावडर जी आहे ती अर्धा चमचा घेतली आहे. आणि आपल्याला तीळ लागणार आहेत, तर तीळसुद्धा अंदाजानेच घालून घ्यायचे आहेत. हे अनपॉलिश तीळ आहेत पांढरे, नाही घातले तरी चालतील पण याने चव चांगली येते. आणि आपण असे पातळ पोहे चिवड्यासाठी वापरणार आहोत. तर पोहे भाजण्यासाठी इथे मी एक कढई घेतली आहे, पसरट भांडच घ्यायचं आणि हे गार आहे म्हणजे गॅसवर ठेवलेलं नाही आहे. तर या ठिकाणी मी आधी थोडेसे पोहे घालून घेणार आहे आणि याच्यावर आपण किंचितसं मीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि हे सर्व एकजीव करायचं आहे. हे एकजीव झालं की परत थोडे पोहे घ्यायचे आणि यावर मीठ भुरभुरून घ्यायचं आणि परत एकजीव करायचं. अशा प्रकारे मी इथे अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत, ते याच प्रोसिजरने सगळ्यांना मीठ लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. मीठ लावून घेतल्याशिवाय पोहे म्हणजे जी कढई आहे ती गॅसवर ठेवायची नाही. जर आधीच गॅसवर ठेवली तर पोह्याला एकदम धग लागते गरम ह्याची, त्याच्यामुळे पोहे आळतात. त्याच्यामुळे पोहे आळू नयेत यासाठी पोह्याला सर्व मीठ वगैरे लावून झालं की मगच आपण ही कढई गॅसवर ठेवायची आहे. आणि चिवडा करताना सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत जे जे जिन्नस आपण भाजू किंवा तळून घेऊ ते सर्व आपल्याला मंद आचेवरतीच करायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात मीडियम किंवा हाय ठेवायची नाही. इथे पोह्याला मी मीठ म्हणजे अगदी चवीनुसार मीठ वगैरे लावून नाही घेतलं आहे, एक बेसिक लागेल असं चिमूट चिमूट मीठ प्रत्येक वेळेला पसरवून घेतलं आहे आणि हे एकजीव करत गेली आहे. आता या प्रकारे दोन पलिते घेतलेत मी आणि त्याने मी दाखवते तसं पोहे हलवून घ्यायचे गॅसवर ठेवल्यानंतर कढई.
तर अशा प्रकारे पोहे जर आपण व्यवस्थित ढवळून घेतले तर त्यांचा चुरा होत नाही आणि करपत नाहीत ते. त्यांचा रंगसुद्धा आहे तसा पांढरा व्यवस्थित राहतो, व्यवस्थित शेकले जातात. तर पोहे तुम्ही हाताने मिक्स केले तरीसुद्धा चालू शकतील. पोहे अगदी हाताला चटके लागेपर्यंत वगैरे असे काही गरम होत नाहीत आणि एक पाच ते सात मिनिटांनंतर व्यवस्थित कुरकुरीत झालेले आहेत, पण तरीसुद्धा मी एक तीन चार मिनिटं अजून हे परतून घेणार आहे. तर सगळं मिळून एक दहा ते बारा मिनिटं मी पोहे व्यवस्थित शेकवून घेतलेले आहेत. कढई वगैरे घेताना बेताने मोठीच घ्या आणि पोहे भाजून झाले की एका पेपरवर काढून ठेवायचे गार व्हायला. त्याच्यामुळे अशा प्रकारे कुरकुरीत व्यवस्थित राहतात ते गार झाले की. फॅनवरती गार वगैरे करायचे नाही आहेत. आता जे आपण जिन्नस घेतले होते शेंगदाणे वगैरे ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर तळण्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे आणि मगाशी म्हटलं तसं मी लसूण सांगायची विसरले होते. सालीसकट लसूण घेतला आहे ठेचून पंधरा ते वीस पाकळ्या. लसूण जितकी जास्त चव तितकी चांगली. आता आपण जे तेल गरम करायला ठेवलं होतं त्याच्यामध्ये हे सगळे जिन्नस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी मी खोबरं तळून घेते. खोबरंसुद्धा अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंद. तर अशा प्रकारे व्यवस्थित कलर आला त्याला गोल्डन ब्राऊन की आपण हे खोबरंसुद्धा काढून घ्यायचं आहे. तर मी खोबऱ्यानंतर डाळवं म्हणतो किंवा फुटाणे म्हणतो, चण्याची भाजलेली डाळ, ती खरी तळायला टाकली, पण याच्यामुळे ना थोडासा त्याचा गाळ खाली राहिला आणि तेलाला फेस यायला लागला. त्याच्यामुळे शक्य झालं तर तुम्ही ही डाळ शेवटला तळून घ्या. याच्या अगोदर शेंगदाणे किंवा काजू तळून घेतले तरी चालतील. तर ह्या डाळव्याचा रंगसुद्धा चेंज होईपर्यंत मंद गॅसवरती आपण व्यवस्थित तळून घ्यायची. हे तळून झालं की आपण शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. तर चिवड्यामध्ये शेंगदाणे, काजू, डाळवं हे सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी प्रमाणात टाकलेल्या असतील ना तर चिवड्याला चव पण चांगली लागते आणि खायला खरं तर मजा येते. त्याच्यामुळे शक्यतो जास्त घाला, आवडत नसतील तर ठीक आहे, स्किप करू शकतो आपण. आता इथे काजूसुद्धा रंग बदलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. काजूचा रंग लगेच बदलतो, त्याच्यामुळे लक्षपूर्वक ही गोष्ट तळून घ्या. आता हेच तेल आहे, याच्यामध्ये थोडंसं तेल मी ॲड केलं आहे, अगदी दोन चमचे, आणि याच्यामध्ये मी चिवड्याची फोडणी टाकून घेणार आहे. तर तेल गरम असतानाच याच्यामध्ये दोन मोठे चमचे मोहरी घालून घ्यायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की मग याच्यामध्ये एक चमचा जिरं व्यवस्थित फुलवून घ्यायचं आहे आणि जिरं फुलवलं की त्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित परतून झालं की यामध्ये लसूण ठेचलेली आहे ती घालून घ्यायची आणि लसूण अगदी कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. हलकासा कलर बदलून घ्यायचा आहे, कारण बाकीचे जिन्नस टाकल्यावर लसूण तशीही गडद रंगावर परतली जाईल.
लसूण परतल्यानंतर त्यामध्ये आपण मिरची आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आणि हे सर्व अगदी खरपूस करून घ्यायचं आहे. म्हणजे जसं आपण प्रॉपर तळतो ना त्याप्रमाणे मिरची सुरकुतलेली होते, कढीपत्त्याची पानंसुद्धा हाताने चुरू शकतो इतकी कुरकुरीत होतात, लसूणसुद्धा हाताने चुरू शकतो इथपर्यंत कुरकुरीत होते. तर अशा प्रकारे आपण हे तळून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये मी तीळ घालून घेते, तर अंदाजानेच घालते मी, एक दोन ते तीन चमचे होतील एवढे मी तीळ घालून घेतलेले आहेत. आणि हे सुद्धा जिन्नस आपल्याला एकत्र परतून घ्यायचे आहेत. यानंतर आपण याच्यामध्ये हळद, धणेपूड आणि जिरे पावडर टाकून घ्यायची आहे. जर तुम्ही विकतचा चिवडा मसाला वापरणार असाल तर धणे जिरे पूड नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि हे व्यवस्थित मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे पोह्यांना आपण आधीच मीठ लावलं आहे, मग अंदाजाने मी इथे मीठ घालून घेते, तेलातच घालते का तर अशा प्रकारे घातलं ना मीठ की पोह्यांना व्यवस्थित लागतं. आणि आत्ता व्यवस्थित आपले सगळे पदार्थ खरपूस भाजून तळून झालेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण जे भाजलेले पोहे होते ते घालून घ्यायचे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर सध्या मी कढईच वापरते, नंतर जेव्हा पिठी साखर आणि बाकीचा जिन्नस टाकेन त्यावेळेस मी मोठं पातेलं घेईन, कारण सारखं सारखं असं ढवळलं ना तर पोहे आता कुरकुरीत झालेत, मग ते तुटतात किंवा मग असे त्याचा चुरा होईल, म्हणून मी नंतर मोठं एक पातेलं घेणार आहे, म्हणजे मला ते मिक्स करायला बरं पडेल. तर अशा प्रकारे एक पाच ते सात मिनटं अथक प्रयत्नांनंतर चिवडा मिक्स करून झाला आहे. आता मी एक मोठ्या पातेल्यामध्ये याला घेते आणि याच्यामध्ये आपण जे सगळे तळलेले जिन्नस आहेत, खोबरं, डाळवं, काजू, शेंगदाणे हे सर्व घालून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर तळलेला कुरकुरीत कांदासुद्धा याच्यामध्ये घालू शकता आणि व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. चिवडा थोडासा गार झाला, अगदी गार नाही करायचा आहे, कोमटपेक्षा थोडासा गरम चालेल किंवा कोमट, तेवढं झालं की ह्याच्यावर आपण पिठी साखर भुरभुरून घ्यायची आहे. गरम असताना पिठी साखर भुरभुरवली ना तर कदाचित त्याला पाणी सुटू शकतं किंवा चिकट होते. अशा प्रकारे पिठी साखर थोडी थोडी करून मी घालते, चवीप्रमाणे आपल्याला आवडेल तितकी घालून घ्यायची आहे. मी इथे दोन टेबलस्पून वगैरे घेतली होती, पण त्यातलीसुद्धा थोडी उरलेली आहे. मध्येच मी चिवडा थोडासा खाऊन पाहिला तर मला गोडवा जितका योग्य वाटला तितकीच मी पिठी साखर घालून घेतलेली आहे. आणि इथे शेव घालून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जाड शेव, बारीक शेव किंवा फरसाणच्या ज्या पापडी असते ती घालू शकता याच्यामध्ये, नाही घातली तरीसुद्धा चालेल. तर असा आपला कुरकुरीत अगदी महिनाभर व्यवस्थित टिकणारा चिवडा तयार झालेला आहे पातळ पोह्यांचा. तर हा चिवडा पूर्ण गार झाला की हवाबंद डब्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवायचा. अतिशय अप्रतिम चव लागते.
अशा प्रकारे बनवायला सोपा, चवीला चविष्ट चिवडा कधी केला नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.